रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही सुचत नाही. चपाती, भाजी, पोहे, उपीट किंवा इडली हे सर्व आपण नेहमी खात असतो. त्यासाठी डाळ तांदूळ भिजवा, हे सर्व कुटाणा करायची अजिबात इच्छा होत नाही. काहीतरी असं बनवायचं असतं की ते झटपट होईल आणि सगळ्यांना आवडेलसुद्धा, हो की नाही? तर आज आपण अतिशय साधा सोपा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे आपण हे डोसे किंवा घावणे तुम्ही याला म्हणू शकतात आणि त्यासोबत चटणी बनवलेली आहे जी डोशासोबत खाल्ली जाते ते. तर आपण इथे तांदूळ न भिजवता, सोडा इनो काहीही न वापरता झटपट होणारे घावणे बनवणार आहोत किंवा डोसे, जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर हे फक्त आपण एक वाटी तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. तर तुम्ही डायरेक्टली रेसिपीज पहा.
हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा तांदळाच्या पिठापासून क्विकली असा नाश्ता बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊयात. तर चला इथे एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटमध्ये मिळेल ते घेऊ शकतात किंवा घरी तांदळाचं पीठसुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ एका बाउलमध्ये टाकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचे आणि पातळ असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं. सगळ्यात अगोदर थोडंसंच पाणी टाकायचं म्हणजे याच्या व्यवस्थित आपल्याला गुठळ्या मोडता येतात आणि हे लगेचच मिक्स होतं. तर आता लागेल तसं पाणी टाकूयात. पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला हे पातळच मिश्रण बनवून घ्यायचे. तर भरपूर पाणी वापरायचं आणि आपण पातळ असे हे घावणे बनवणार आहोत. त्यासाठी काही याला साहित्य लागत नाही, फक्त आणि फक्त तांदळाचं पीठ हवं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे हे पीठ पातळ असं मी भिजवून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल असं हे थिकनेस ठेवायची याची. तर आता आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. तर याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच ते दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी बनवूया. तर इथे मी सुका नारळ वापरलेला आहे. तर इथे मी पाव वाटी सुक्या नारळाचा किस घेतला आहे. मिरची, लसूण, अद्रक आणि मूठ भरून कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर जास्त घ्यायची म्हणजे नारळाची चटणी खूप चविष्ट बनते. आता इथे मिक्सरच्या भांड्यात सुक्या नारळाचा किस टाकून घेतला. तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकतात. आता याच्यामध्ये दोन लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा बारीक तुकडे करून टाकलेत आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली ती टाकूयात. तुम्हाला किती तिखट आवडतं तुमच्या मुलांना त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, पाणी टाकून घेतले आणि आता आपण मिक्सरवरती हे बारीक अशी वाटून घेऊया चटणी. तुम्हाला खूप वेळ चटणी अशीच ठेवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये दोन बर्फाचे तुकडे टाकून घेऊ शकतात, म्हणजे याचा कलर आहे तसा राहतो, किंवा डाळवसुद्धा टाकू शकतात, त्यामुळे सुद्धा टेस्टी अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि चिमूटभर साखर टाकूया. तर यामुळे ना टेस्ट खूप छान लागते. तर थोडीशी साखर टाकायची, अप्रतिम अशी चटणी बनते. तर आता हे मिक्स करून घेतले. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर मी इथे एक पळी छोटीशी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, दोन तीन कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत आणि एक सुकी लाल मिरची टाकून घेतली आहे. हा तडका गरम गरम या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. झटपट आपले इथे सुक्या नारळाची चटणी झालेली आहे. तर सुक्या नारळाची बनवा किंवा ओल्या नारळाची बनवा, अप्रतिम चटणी होते आणि ही खूप वेळा मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर झटपट आपली चटणी तयार आहे. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याचे मऊ लुसलुशीत जाळीदार असे डोसे बनवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पीठ चांगलं तळाशी जाऊन बसले आणि पाणी वरती आले. तर तळापासून हे व्यवस्थित हलवून घ्यायचे, एकजीव करायचे. तर हे पहा, पीठ आता हलवून घेतले. आपण आता याचे डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम करून घ्यायचा आणि त्यावरती पाण्याचा शिंतोडा देऊन स्वच्छ रुमालाने हे पुसून घ्यायचं आणि थोडंसं याला तेल लावायचं. तर सर्व बाजूने आपण हे तेल लावून घेऊयात आणि आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तळापासून व्यवस्थित पीठ हलवून घ्यायचे आणि धार असलेल्या म्हणजे काठ असलेल्या वाटीने किंवा पेल्याने असं हे सोडून घ्यायचे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित हे आपल्याला सोडता येतं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. त्यामुळे काय होतं, घावणे असो किंवा डोसे असो खूप छान याला जाळी पडते. तर आता गॅसची फ्लेम आपण मोठी केलेली, त्यामुळे अप्रतिम अशी जाळी पडली. नंतर गॅसची फ्लेम मीडियम कमी अशी करून आपण हे डोसे किंवा घावणे भाजून घ्यायचे. तर वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता एक मिनिटभरात याच्या कडा चांगल्या मोकळ्या होतात. खूप वेळ हा डोसा भाजायचा नाही, आपण मऊ लुसलुशीत असे डोसे बनवतोय. तर लगेच याच्या कडा मोकळ्या दिसायला लागल्या की साईडने हे असं काढून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित ही साईड भाजून घेतली आहे. आता आपण सर्व बाजूने हा डोसा मोकळा करून घेऊयात. अशा याच्या कडा मोकळ्या करायच्या म्हणजे आपला पलटी करायला सोपं जातं. तर एक साईड भाजून झाली की आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात. अप्रतिम अशी एक साईड भाजून झाली आणि डोसा पलटण्याची ना घाई करायची नाही. आपल्याला खूप घाई असते, डोसे इडली काही बनवलं ना ते उघडून पाहायची, पलटी करायची, तर मस्त अशी जाळी पडते. त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची ज्यावेळेस आपण डोसा बनवणार असतो त्यावेळेस. तर दुसऱ्या साईडने सुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचा आणि हा डोसा काढून घेऊयात. खूप वेळ तसंच ठेवलं तर हे क्रिस्पी होतील.
तर आता हा आपण डोसा बनवून घेतला आहे. तर असंच ताटामध्ये न ठेवता काय करायचं, एखाद्या जाळीवर ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि ओला चिकट चिवट असा डोसा बनत नाही. तर इथे मी दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने डोसा बनवून घेते. तुम्हाला दिसत असेल डोसा सोडताना गॅस मोठा केला की किती चांगली याला जाळी पडतीये. आणि प्रत्येक वेळेस डोसा बनवताना तळापासून पीठ हलवून घ्यायचं आणि मगच डोसा पॅनवरती सोडून घ्यायचा. तर हे पहा, दुसऱ्या इथे डोश्याला सुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे. आता आपण याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात. आता एक साईड चांगली भाजली की हा डोसासुद्धा आपण पलटी करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित त्याच्या कडा मोकळ्या होत आहेत आणि मस्त जाळीदार असे डोसे बनत आहेत. आणि जाळी तर अप्रतिम पडली. आपण याच्यामध्ये इनो सोडा काहीही टाकलेलं नाही आहे किंवा याच्यामध्ये रवा वापरलेला नाही, तरीसुद्धा अप्रतिम असे जाळीदार मऊ लुसलुशीत हे डोसे बनत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण डोसे असेच बनवणार आहोत. तर रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला ना, असा वेगळा काहीतरी नाश्ता बनवायचा. तर हे पहा, जाळीवर असे डोसे ठेवले ना, याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित मोकळे सुटसुटीत बनतात, चिकट होत नाही, चिवट होत नाही किंवा तुटतही नाही. तर सर्व डोसे मी काढून असेच जाळीवर ठेवते, त्यामुळे ते व्यवस्थित थंड होत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व डोसे आपण असेच बनवून घेणार आहोत. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये आपण हा डोसा आणि चटणीचा नाश्ता बनवू शकतो. तुम्ही मुलांना आयत्या वेळेस काही त्यांना खायचं नसेल घरात भाजी चपाती, त्यावेळेससुद्धा तुम्ही पटकन हे बनवून देऊ शकतात. तर राहिलेले सुद्धा सर्व डोसे मी असेच बनवून घेते. तर मस्त झटपट आपले इथे डोसे बनवून होत आहेत. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदाच कोणी चॅनलवरती आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. तुम्हाला रेसिपी पाहायला आवडत असेल ना तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे मी असेच बनवून घेणार आहे. तर आता आपण हा डोसा बनवूया आणि हा सुद्धा डोसा काढून घेऊयात. तर मस्त असे आपले इथे डोसे बनवून झालेत. सर्व डोसे मी काढून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपले डोसे तयार आहेत अप्रतिम आणि चटणीसुद्धा तयार आहे. तर नक्की एकदा असे हे डोसे बनवून पहा. आपण रव्याचे सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनवलेले आहे, त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर वेगवेगळ्या इडलीचे प्रकारसुद्धा बनवलेले आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केले. तर मस्तच इथे डोसे आणि चटणी तयार आहे. हे पहा, पांढरे शुभ्र जाळीदार असे आपले डोसे किंवा घावणे तयार आहेत. आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी.
तर नक्की एकदा बनवून पहा किंवा बनवले नसेल तर त्यासोबत चटपटीत अशी आपली नारळाची चटणी तयार आहे.
अचानक
पाहुणे आले तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. आहे तसा हा नाश्ता राहतो, अजिबात चिकट चिवट हे डोसे बनत नाही किंवा स्वागी होत नाही. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये.
आणि तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच तुमच्यासोबत त्या रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तो.